नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलोय द्वारकादास श्यामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये, जे की आपले पुढे सण वगैरे आता चालूच होते, गौरी गणपती, लक्ष्मीला, आपले रक्षाबंधन वगैरे, म्हणून आपले मोठी सण मोठा ऑफर आणला आपण.
हं, हं. हं, हं. वॉव!
आपण जोडी ऑफर आपले बघा, आता हे साड्या बघणार ते आता ऑफर मध्ये लावलेले आहे, जोडी ऑफर मध्ये.
हं, हं, हं.
मार्केटला हे साडीची साडेपाचशे रुपये किंमत आहे बघा.
अच्छा.
आपल्याकडे आता ऑफर मध्ये जोडीमध्ये दोनशे नव्वद ची एक आहे आणि सिंगल घेतले नाही सातशे रुपयाची, सॉरी सॉरी एक मिनिट परत करतो. ते हे आपले ऑफर मध्ये काढले, साडेपाचशे रुपयाची मार्केटला किंमत आहे, आपल्याकडे ऑफर मध्ये दोनशे नव्वद रुपयाला तुम्हाला किमतीला ही साडी भेटणार आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण बघा कलर पण बघू शकते, कलर डिझाईन्स वगैरे पण भरपूर आहे बघा, जवळपासून सात ते आठ कलर आहे.
हं, हं, हं.
मात्र आणि मात्र दोनशे नव्वद रुपये किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, हे त्याच्यानंतर हे लिलन कॉटन कॉटन मध्ये आहे, लिलन कॉटन सिल्क साडीमध्ये आहे, जे की मार्केटला साडेपाचशे रुपये किंमत आहे जवळपासून.
हं, हं.
आपल्याला इथे आता रक्षाबंधनचे गौरी गणपतीच्या ऑफरमध्ये मात्र दोनशे नव्वदला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे लिलन कॉटन सिल्कमध्ये. आणि याच्यामध्ये कलर वगैरे बघायला गेले तर बघा कलर सात ते आठ कलर आहे बघा, सगळे वेगळे वेगळे कलर आहे.
हं.
आणि हा आपले सेम ऑफर तळेगाव दाभाडे आणि चिंचवड दोन्ही ब्रांचमध्ये सेम ऑफर येणार, सेम व्हेरायटी येणार तुम्हाला. जिथे जवळ पडणार तिथे तुम्ही व्हिजिट करू शकते. हे बघा सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये, सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये जे की मार्केटला किंमत त्याची सहाशे रुपये आणि आपल्याला इथे दोन साड्या जोडीचे ऑफर आहे, सहाशे रुपये किमतीमध्ये दोन साड्या बसणार आपल्याला.
हं, हं, हं. ओके.
आणि सिंगल साडी घेते तर साडेतीनशे रुपये आणि आपल्याला ऑफरमध्ये सहाशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये बघा.
हं.
आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर वगैरे पण किती सुंदर आहे, सात ते आठ कलर आहे आणि डिझाईन्स वगैरे पण याच्यामध्ये वेगळे वेगळे भेटून जाणार आपल्याला. हे आपले कांजीवरम सिल्कमध्ये, कांजीवरम म्हणा किंवा आपले बनारसी सिल्क म्हणा, ते आपले जोडी ऑफरमध्ये हे पण आपल्याला सातशे रुपयाला दोन जोडी ऑफरमध्ये बसणार बघा.
अच्छा. खूप
कांजीवरम सिल्क ऑल ओव्हर असे कोपर आणि विथ आपले गोल्डन बुट्टी, हे बघा सिल्वर आणि गोल्डन बघा दोन्ही ऑल ओव्हर डिझाईन्स मध्ये येणार.
हं, हं, हं. मस्त. खूप सुंदर. छान.
कांजीवरम सिल्क मध्ये सातशे रुपयाला दोन साड्या बसणार. आणि याच्यामध्ये कलर्स डिझाईन आपण बघा भरपूर आहे, वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे, जे की सातशे रुपयाला दोन, मार्केटला एक साडीची किंमत आहे सातशे रुपये, आपल्या इथे जोडी ऑफर मध्ये दोन साडे सातशे रुपयाला बसणार आहे.
हं, हं, हं.
हे बघा हे एक सर्वात एक नंबर आयटम आणि सगळ्यांना आवडती साडी आपले तक्षशिला पैठणी, आपले तक्षशिला पैठणीमध्ये, जे की मार्केटला ह्याची किंमत आता सातशे आठशे नऊशे हजार रुपये किमतीला लोक विकते.
हं, हं. ओके. हं, हं.
आपल्याकडे ते सातशे आठशे वाले कापड आणि हे कापड म्हणजे एकदम म्हणजे त्याच्या सारखं कापड एकदम मऊ सुतामध्ये, हे पण सातशे रुपयाला जोडी तक्षशिला पैठणीमध्ये सातशेला जोडी बघा किती म्हणजे असं ओलवर बुट्टी, म्हणजे एवढ्या रक्षाबंधनला गौरी गणपतीला धमाकादार ऑफर आणले ना बघा.
हं. सातशे ला जोडी? विश्वास नाही बसत. हं, हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये आपण कलर पण बघू शकतो बघा, ओलवर साडीला असं बुट्टी येणार, कलर पण बघा सात ते आठ कलर येणार याच्यामध्ये.
हं, हं. वॉव! खूप सुंदर, मस्त.
तक्षशिला पैठणी सातशे रुपयाला दोन साड्या बसणार आता.
हे बघा बनारसी सिल्क मध्ये कोपर बुट्टी आणि पूर्ण आपल्या मीनाकारी जाळ डिझाईन मध्ये येणार बनारसी सिल्क मध्ये, जे की मार्केटला याची सातशे आठशे रुपये किंमत आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आपल्याकडे आता गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये मात्र तीनशे नव्वद रुपयाला बसणार. आणि वाटलं असेल तरी रेट पण दाखवून द्या त्यांना.
हम्म, हम्म.
काय काय लोक काय म्हणते तिथे गेले की वेगळे रेट सांगते, इथे बघा सातशे रुपये आणि आपल्या ऑफर मध्ये तीनशे नव्वद रुपयाला बसणार बघा.
सुंदर.
बनारसी सिल्क मध्ये जे की फॅन्सी बॉर्डर मध्ये ऑलओव्हर असं डिझाईन येणार मीनाकारची बघा.
हम्म, हम्म. सगळा फ्रेश स्टॉक आहे.
सगळे फ्रेश स्टॉक आहे, सगळे फ्रेश स्टॉक आहे.
ओके, म्हणजे फ्रेश स्टॉकवर डिस्काउंट देत.
फ्रेश स्टॉक वर धमाकेदार आपले ऑफर ठेवले गणपती गौरीसाठी.
ओके, रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ही ऑफर आहे. सातशे रुपयाची साडी तीनशे नव्वद रुपयाला.
हे बघा हे लिलन सिल्क मध्ये बघा, सॉफ्ट लिलन सिल्क मध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ऑलओव्हर असं गजी सिल्कची डिझाईन येणार याच्यामध्ये, फॅन्सी डिझाईन मध्ये येणार बघा. सॉफ्ट लिलन मध्ये आलेल्या आहे नवीन टाईप मध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे आठशे रुपये आणि आपल्याला इथे जोडी ऑफर मध्ये आठशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
हो, खूप सुंदर. हम्म, हम्म.
आणि सिंगल साडी घेते तर साडेचारशे रुपयाला.
आठशे.
रेट पण दाखवून द्या बघा.
हम्म, हम्म, हम्म.
आठशे रुपयाची साडी आपल्याला अगदी साडेचारशेला भेटते आणि आपल्या ऑफरमध्ये साडेचारशे रुपयाला म्हणजे आठशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा. आणि याच्यामध्ये बघा कलर पण बघा, डिझाईन्स वगैरे किती सुंदर सुंदर आहे.
खूप सुंदर. हम्म, हम्म, हम्म. सगळा पेस्टल चार्ट आहे.
सगळं पेस्टल कलर आहे आणि स्मूथ आहे. काय काय न वाटते लिलन कॉटन असून अंगावर फुगणार वगैरे असं काही नाही, चापून चोपून बसणार अगदी. हे बघा साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क मध्ये बघा,
हम्म, हम्म, हम्म.
फॅन्सी डिझाईन बॉर्डर मध्ये आलेले आहे नवीन टाईप मध्ये, साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क मध्ये.
हा, कॉम्बिनेशन पण छान दिलं.
कॉम्बिनेशन पण छान आहे बघा आणि एकदम मेहंदी शेवाळी कलर मध्ये ऑलओव्हर असं डिझाईन्स येणार आणि पल्लू पण भरलेले येणार आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज येणार, जे की मार्केटला किंमत आहे जवळपासून आठशे रुपयाची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आपल्या इथे ऑफर मध्ये साडेचारशे रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार बघा,
स्वस्त मस्त आणि जबरदस्त ऑफर आहे.
साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क साडीमध्ये. आईसारखी आईसा पैठणी ना त्याच्यासारखेच आपले बघा ही एक नवीन पैठणी आले महाकुंभ पैठणी मधून.
हम्म. अच्छा.
महाकुंभ पैठणी मध्ये बघा
हम्म, हम्म, हम्म. मुनिया बॉर्डर आहे.
मुनिया बॉर्डर आहे आणि महाकुंभ पैठणी मधून नाव ओळखून जाते, जे की मार्केटला किंमत आहे आठशे नऊशे रुपये.
हम्म, हम्म.
आपल्या इथे जोडी ऑफर मध्ये काढलेले हजार रुपयाला दोन आणि सिंगल साडी घेते तर साडेपाचशे रुपयाला बघा.
क्या बात आहे. खूप सुंदर व्हरायटी, कलर कॉम्बिनेशन एकदम प्युअर सिल्क साड्यांचं कलर कॉम्बिनेशन आहे याला.
बघा प्युअर सिल्क साडीसारख्या कलर कॉम्बिनेशन आणि कलर पण जे आपण बघायला गेले तर बघा सात ते आठ कलर आहे महाकुंभ पैठणीमध्ये, जे की हजार रुपयाला दोन बसणार आपल्याला.
हम्म, हम्म.
मध्ये बघा बेंगलोर सिल्क मध्ये आहे ते, आता नवीन ट्रेंड चालू आहे आपले, ते पण ऑल ओव्हर सिल्क मध्ये बघा बेंगलोर सिल्क मध्ये आणि कोपर ब्लाऊज आणि कोपर डिझाईन मध्ये दिलेलं आहे.
हम्म, हम्म. खूप सुंदर. हम्म, हम्म. आणि ऑल ओव्हर कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत.
ऑल ओव्हर कोपर जरीचे बुट्टी येणार आहे बघा.
बेंगलोर सिल्कमध्ये जे की मार्केटला नऊशे हजार रुपये आपले विक्री चालू आहे. आपल्या इथे गौरी गणपती ओपल ऑफर स्पेशल मध्ये आपले चारशे नव्वद रुपयाला बसणार बघा.
खूप सुंदर या ठिकाणी इथे बघू शकताय, सहा कलर याच्यामध्ये, सात कलर आहेत आणि सुंदर ऑफर आहे. स्वस्त मस्त साड्या गौरी गणपती आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफर मध्ये खरेदी करता येईल.
आणि आपण दाखवतो ना एवढे दाखवते, इथे आले की तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स वगैरे भरपूर बघायला वेगळे वेगळे भेटणार तुम्हाला.
ओके.
सॉफ्ट सिल्क, कारण की आपले ऑफिस वेअर वगैरे मध्ये असं लोक घालते ना, ते सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे बघा.
हम्म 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 हम्म. ओके.
एकदम म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहे आणि एकदम म्हणजे सॉफ्ट सूट मध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये नाही काही नाही अजिबात.
हम्म. फुगणार वगैरे नाही.
आणि आपले पल्लूचे डिझाईन्स कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा.
सॉफ्ट सिल्क मध्ये ऑल ओव्हर डिझाईन्स येणार, जे की मार्केटला आठशे नऊशे रुपये किमतीची साडी आहे तुम्हाला.
हम्म.
आता आपले रक्षाबंधनचे स्पेशल ऑफर धमाकेदार मध्ये आठशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
फक्त आठशे रुपयाला जोडीमध्ये तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे, सुंदर सुंदर कलर आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या स्वस्त मस्त जबरदस्त ऑफरमध्ये खरेदी करायचं असेल तर आजच तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करा. तुम्हाला ह्याच व्हरायटी कुणाल प्लाझा चिंचवड.
चिंचवडची शाखामध्ये पण तुम्हाला same sari same rate same offer तुम्हाला भेटून जाणार. डिजिटल प्रिंट मध्ये हे पण आपले सॉफ्ट डिजिटल प्रिंट मध्ये आलेले आहे, एकदम म्हणजे खूप डिझाईन्स आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म.
आपण कलर बघायला गेले तरी आपल्याला पंधरा ते वीस कलर डिजिटल प्रिंट मध्ये भेटणार वेगळे वेगळ्या डिझाईन्स मध्ये.
अच्छा.
ही पण आपले जोडी ऑफर मध्ये घेऊन आलो आपण.
हम्म हम्म हम्म.
सिंगल साडी घेते तरी आपल्याला साडेपाचशे ला बसणार आणि मार्केटली किंमत याची आहे एक हजार पन्नास आणि आपल्या इथे जोडी ऑफर मध्ये हजारला दोन साड्या बसणार डिजिटल प्रिंट मध्ये बघा साडी
हम्म हम्म. खूप सुंदर साडीची व्हरायटी आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय.
बघा.
हलकसं याच्यामध्ये जरीचं काम देखील तुम्ही बघू शकताय. सुंदर सुंदर कलर, सुंदर सुंदर डिझाईन आहे. पार्टीवेअर साडीचा हा पॅटर्न आहे आणि अशा सुंदर साड्या तुम्हाला जर स्वस्तात मस्त खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास श्यामकुमार यांच्या शोरूमला. मस्त,
आणि कलर चार्ट बघायला गेले तर आपले पंधरा ते वीस कलर बघायला भेटणार याच्यामध्ये. हजार रुपयाला दोन.
भरपूर कलर, भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स आणि पाहिजे तेवढा स्टॉक या ठिकाणी मिळणार आहे. घरगुती व्यवसाय असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये खूप छान असा प्रॉफिटेबल बिझनेस स्टार्ट करा.
हे बघा, हे पण आपले मान्सून ऑफर घेऊन आले ना, त्याच्यामध्ये आपले साडी पण मान्सून आणले बघा.
अच्छा.
मान्सून साडी आणि मान्सून ऑफर दोन्ही बघा सोबत सॉफ्ट सिल्क मध्ये बघा मान्सून साडी आणि मान्सून ऑफर,
हम्म हम्म हम्म. खूप सुंदर. हम्म हम्म. खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
अतिशय सॉफ्ट लोण्यासारखी मऊ गुळगुळीत साडी आहे. कलर्स बघू शकताय तुम्ही, सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये वेगवेगळं असं तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन बघायला मिळेल आणि साडीचं नावच आहे मान्सून सॉफ्टी म्हणून, आणि जे की तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्तामध्ये मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आपले मान्सून साडी ऑफर मध्ये.
हम्म हम्म हम्म.
खूप सुंदर कलर चार्ट आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
बघा,
या साड्या जर संपल्या तर नक्की यांना स्क्रीनशॉट दाखवा, म्हणजे साड्या मिळ
स्क्रीनशॉट का दाखव आणि आमच्याकडे दाखव, आले की सेल्समॅनला दाखव, तुम्हाला लगेच साडी तुमच्या समोर प्रेझेंटली भेटून जाणार. याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे वेगळे बरेच आहेत. कारण कारण काय काय म्हणते ही सेम डिझाईन पाहिजे, सेम तसं नसतं.
हम्म हम्म.
म्हणजे याच्यामध्ये कसं प्रत्येक डिझाईन्स वेगळे वेगळे असते.
अच्छा.
मिक्स मध्ये आलेल्या फायदेत म्हणजे दोनशे साड्याचे लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म. तुम्हाला जर ही साडीची डिझाईन आवडली तर ही साडीची डिझाईन नाही मिळाली तर तुम्ही एखादा ऑप्शन याला ठेवू शकता. ऑप्शन ठेवून खरेदीला आलात तर तुमची खूप छान खरेदी होणार आहे.
म्हणजे जेवढे तुम्ही लवकर आले तेवढे तुमचे म्हणजे जास्त व्हेरायटी बघायला भेटणार आणि जास्त डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार. तुम्हाला लिमिटेड स्टॉक आहे, दोनशे साड्याचे स्टॉक आहे, मान्सून साड्याचे आहे. ते की सिंगल साडी आपल्याला अगदी मार्केटला सोळाशे रुपये किंमत आहे, तीच साडी आपल्याला ऑफरमध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आपल्याला.
हम्म हम्म.
सना सिल्क मध्ये
हम्म. नावाने मागतात ही साडी.
नावानं एकदम म्हणजे नावानंच लोकांना हाऊस असते की आपण एखादी साडी आपल्याकडे अशी पण व्हेरायटी हो का. सना सिल्क मध्ये बघा, सना सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट कापड मध्ये आहे, ओलवर बुट्टी आहे मीनाकारी मध्ये.
हम्म हम्म हम्म. खूप सुंदर. हम्म.
आणि मार्केटला याची सना सिल्कची किंमत आहे आठशे ते हजार रुपये किमती.
हम्म हम्म.
आपल्या इथे मान्सून ऑफर आणि गौरी गणपतीच्या स्पेशल ऑफर मध्ये पाचशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे सना सिल्क मध्ये.
हम्म हम्म. क्या बात है. खूप सुंदर असं ह्या साडीला बघितलं की असं हँडलूमचं फील येतं. याचं जे टेक्स्चर आहे एकदम हँडलूम साड्यांसारखं असतं. आणि कलर देखील बघू शकताय तुम्ही.
आठ ते दहा कलर येणार,
हा, आणि टू टोन मध्ये कलर आहेत.
टू टोन मध्ये कलर, सगळे पेस्टल फॅन्सी फॅन्सी कलर मध्ये येणार.
हम्म हम्म.
बनारसी ऑर्गंजा मध्ये बघा,
हम्म हम्म हम्म.
बनारसी ऑर्गंजा आहे, आपण बघू शकता बघा डिझाईन मध्ये एकदम खूप सुंदर छान डिझाईन्स आहे.
हो,
लाईट वेट मध्ये बनारसी ऑर्गंजा मध्ये फुगणार वगैरे नाही.
फुगणार वगैरे नाही.
काय काही लोकांना काय वाटतंय ऑर्गंजा असून आपल्याला असं फुगणार अंगावर साडी, असं काही नसते.
हम्म हम्म. ओके.
मीनाकारी ऑर्गंजा आहे, अंगावर अजिबात फुगणार वगैरे नाही, चापून चोपून बसणार आहे.
हम्म हम्म.
जे की मार्केटला ह्याची ऑर्गंजाची साडी आहे बनारसीची आपले पंधराशे रुपये.
ओके.
आपल्या इथे आपल्याला ऑफर मध्ये गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
क्या बात है, फारच सुंदर.
आणि कलर चार्ट बघायला गेले तर बघा कलर आपले दहा ते बारा कलर बघायला भेटणार, डिझाईन्स वेगळे वेगळे,
हम्म. मस्त. आणि तो तुम्ही दाखवताय तो कलर तर एकदम जबरदस्त आहे.
एकदम म्हणजे खूप छान कलर आहे. असं पार्टी वेअर किंवा आपले लाईट वेट कधी पण असं घालता येणार अशी साडी असणार आहे.
हम्म हम्म. कुठल्या कार्यक्रमात पण वापरू शकतो आपण ही साडी.
हा, कसंच वापरू शकते रफ अँड टफ. मात्र आणि मात्र पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार.
वॉशेबल आहे. वॉशेबल आहे.
वॉशेबल, नॉर्मल वॉश केला घरी तरी चालते, काही हरकत नाही तुम्हाला. बनारसी गडवाल मध्ये हे पण आता सध्या खूप ट्रेंड मध्ये आलेले आहे.
हम्म हम्म.
बनारसी गडवाल मध्ये बघा, खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि मीनाकारी डिझाईन्स येणार ऑल ओव्हर मध्ये आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू येणार बघा.
खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हम्म. हम्म. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे आणि टेक्स्चर एकदम वेलवेटी आहे.
एल्वेट वेट जे की मार्केटला याची किंमत आहे बनारसी गडवालची चौदाशे ते पंधराशे.
हम्म.
आपल्याला ते मात्र आपल्याला गौरी गणपतीसाठी स्पेशल ऑफर ठेवले जोडी ऑफर मध्ये, कारण की गौरी गणपतीला आपल्याला प्रॉपर खानदानी काटापदराच्या साड्या लागते, म्हणून काटापदराच्या साड्यामध्ये आपण ऑफर घेऊन आलोय.
बरोबर.
पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा बनारसी गडवालमध्ये.
क्या बात, खूप सुंदर.
आणि कलर वगैरे पण बघायला गेले तर बघा सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही मध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा.
हम्म हम्म.
बघा, एवढे कलर ऑप्शन भेटणार.
कलर भरपूर आहेत आणि डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये. डिझाईन ऑप्शन, कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहे. सो लवकरात लवकर या गौरी गणपतीची खरेदी करण्यासाठी Dwarkadas Shamkumar तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये.
हे आपले इष्टाची व्हायरल साडी, लोकांना म्हणजे खूप आवडी होती साडी, नारायणपेठ म्हणून ओळखून जाते ही साडी, जे की मार्केटला आता सध्या खूप ट्रेंडिंग चालले आहे,
हम्म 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 खूप ट्रेंडिंग आणि खूप क्रेझी साडी आहे ही.
खूप क्रेजची साडी आहे.
चिकू कलरची साडी, मस्त.
हे बघा, हे बघा, हे सर्वात आवडती साडी आणि आपले इष्टा वगैरेची रील्स झालेली साडी आपल्याकडे आता अवेलेबल झाली आहे तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आणि आपले चिंचवडची ब्रांचमध्ये, जे की नारायणपेठ मधून ओळखून जाते, चिक्कू कलर मध्ये बघा.
ओके. हम्म हम्म हम्म. खूपच सुंदर व्हरायटी आहे आणि सध्या खूप ट्रेंड आहे या साडीचं आणि हे चिकू कलरचं कलर कॉम्बिनेशन सध्या खूप ट्रेंडी आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या.
हा, जे
याच्यामध्ये दुसरे कलर कोणते कोणते?
कलर आठ ते बारा कलर आहे आणि मार्केटला याची किंमत आहे पंधराशे सोळाशे रुपये. आपल्या इथे ऑफर मध्ये गौरी गणपतीला पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
अच्छा, खूपच सुंदर, मस्त.
बघा,
तुम्ही बघू शकताय कसला जबरदस्त साडीचा पॅटर्न आहे, मस्त.
जे की इंस्टा वगैरेचे आता ट्रेंड चालू आहे साडी नारायणपेठ मध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा. आपल्या सध्या ट्रेंडिंग मध्ये जे डोला सिल्क मध्ये बघा, डोला सिल्क मध्ये जे की हे पण मार्केटला डबल तिबल बुट्टी मध्ये ट्रेंडिंगला आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
डबल बुट्टी म्हणा किंवा तिबल बुट्टी म्हणा, मार्केट खूप साडीला डिमांड असते याला.
एव्हरग्रीन साडी आहे, खूप डिमांड असते या साडीला नेहमी. हो.
डोला सिल्क मध्ये बघा, ऑलओव्हर असं ट्रिपल डिझाईन मध्ये आलेलं आहे, सॉफ्ट कापड मध्ये.
हम्म हम्म हम्म
मार्केटला याची किंमत आहे पंधराशे चौदाशे रुपये, आपल्या इथे सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
हम्म खूपच सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकताय जाल डिझाईन मध्ये आहे, याच्यामध्ये जरी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन आहे.
आणि कलर बघायला गेले तर आपल्या कलर डिझाईन्स पंधरा ते वीस डिझाईन कलर भेटणार तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
जसं तुम्हाला मनाच्या आवडीचे कलर तुम्हाला जेवढे लवकर आले तर तेवढे लवकर व्हिजिट केले तर तुम्हाला भेटून जाणार.
खूप
आणि जे आवडले की स्क्रीनशॉट काढून आणून डायरेक्ट सेल्समॅनला दाखव, ते तुम्हाला साडी भेटून जाणार.
खूप सुंदर व्हरायटी आणि तेही एकदम मिलच्या रेटमध्ये, मिलच्या रेट.
मिलच्या रेटमध्ये सोळाशे रुपयाला दोन डोला सिल्क मध्ये बघा, ट्रेंडली साडी आहे, लोकांना खूप आवडते, म्हणजे पटोला साडी खूप आवडते लोकांना, नावानं चालते पटोला साडी बघा.
हम्म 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 नावाने चालते पटोला, एव्हरग्रीन साडीचा पॅटर्न आहे.
जे की मार्केटला याची किंमत बाराशे आणि तेराशे रुपये अगदी म्हणजे सगळीकडे रेट चालू आहे.
हम्म हम्म
जरी बॉर्डर आपल्याला जे की मार्केटला किंमत तेराशे रुपये अकराशे रुपये किमती आहे, आपल्या इथे ऑफरमध्ये मात्र सातशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे, फक्त सहाशे पन्नास.
फक्त सहाशे पन्नास रुपये.
आणि आपण कलर डिझाईन बघायला गेले तर दहा ते बारा डिझाईन कलर डिझाईन भेटणार बघा.
हम्म
कलर पण बघू शकता आपण, एकदम खूप भारी भारी कलर बघा,
हो, जे चालतात या साडीच्या पॅटर्न मध्ये ते सगळे कलर आहेत याचे.
सगळे कलर आहे आणि अगदी एकदम सॉफ्ट सूत मध्ये आहे पटोला डिझाईनची.
हम्म हम्म हम्म. हो, सॉफ्ट आहे अगदी ओरिजिनलची साडी जशी असते सॉफ्ट सिल्क दहा हजाराची, सेम तसा हा पॅटर्न आहे आणि लुक वाईज पण सेम तशीच आहे. आपल्याला जर कमी प्राइस मध्ये साड्यांची हौस भागवायची असेल तर नक्की तुम्ही
तर नक्की लवकरात लवकर आपले तळेगाव दाभाडे आणि आपले चिंचवडची ब्रांच मध्ये Dwarkadas Shamkumar दोन्ही शाखामध्ये फुल आपले गौरी गणपतीचे ऑफर चालू आहे. लवकरात लवकर या आणि विजिट करा आणि साड्याचे आणि ऑफरचे लाभ घ्या तुम्ही. तर आपण कॉटन पटोलाची व्हेरायटी दाखवली आहे, त्याच्यामध्ये ही तुम्हाला तीच प्राइस मध्ये साडेसहाशे रुपये किमतीमध्ये.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला तो सिल्क पटोला दाखवला, हा कॉटन पटोलामध्ये आहे. त्याच्यामध्ये ऑफिस वेअर साडीमध्ये आपल्याला म्हणजे लाईट वेट मध्ये जे की मार्केटला बाराशे तेराशे रुपये किमतीला विकते, आपल्या इथे मात्र सहाशे पन्नास रुपयाला कॉटन पटोलामध्ये भेटणार बघा.
ऑफिस वेअर साडी. हम्म हम्म. खूपच सुंदर कलर आहेत, इथे बघू शकता.
आणि
ऑफिस वेअर कलेक्शन आहे, जसं हँडलूमच्या साड्या असतात अगदी सेम तसा हा पॅटर्न आहे. अतिशय सुंदर कलर्स, अतिशय सुंदर डिझाईन आणि अगदी स्वस्तामध्ये सहाशे पन्नास रुपये.
सहाशे पन्नास रुपयाला मात्र. हे बघा, हे कल्याणी कॉटन गडवाल सिल्क मध्ये जे की मार्केटला किंमत आहे हजार, एक हजार पन्नास, नऊशे रुपये, नऊशे नव्वदला किमतीला विकते.
ओके.
आणि सगळ्यांना माहिती आहे की नऊशे नव्वद एक हजार नव्वदच्या खाली कुठे नाही विकत.
हम्म हम्म.
आपल्याला इथे गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये ठेवले चौदाशे रुपयाला दोन साड्या,
फक्त चौदाशे ला दोन.
फक्त चौदाशे रुपयाला दोन. आणि कलर बघायला तरी आपल्याला पंधरा ते वीस कलर बघायला भेटणार बघा.
हम्म हम्म.
कलर आपले सगळे अवेलेबल आहे. मात्र चौदाशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे आणि सिंगल साडी घेते तरी आपल्याला सातशे पन्नास रुपयाला बसणार आहे.
खूप सुंदर, म्हणजे द्वारकादास मध्ये आलं की कस्टमरचा फायदाच फायदा आहे.
फायदा म्हणजे फुल फायदा आहे, एकदम धमाकेदार फायदा आहे.
हम्म
म्हणजे लोकांना असं नाही की आपल्या इथे रिझनेबल प्राइस दिले की परत परत कस्टमर येणार. एकदा बोलून आपल्याला तसं काम चालत नाही.
हम्म हम्म.
मिल आहे आपली म्हणून स्वतःचे कस्टमरला मिलचे फायदा घ्यायला पाहिजे.
ओके.
बनारसी डोला दाखवले, त्याच्यामध्ये आपले गोल्डन बुट्टी आणि जाळ होते.
हम्म हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये हा आपले वेगळ्या डोला सिल्क मध्ये आले, नेकलेस बॉर्डर मध्ये डोला सिल्क मध्ये आलेले.
हम्म हम्म.
हे नेकलेस बॉर्डर मध्ये आले, मीनाकारी डोला आलेले, जे की मार्केटला याची किंमत आहे बाराशे तेराशे रुपये किमतीला विकते.
हम्म हम्म.
आपल्याला इथे तेराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे डोला सिल्क मध्ये बघा, मीनाकारी डोला सिल्क नेकलेस डिझाईन मध्ये.
खूपच सुंदर. हम्म
आणि याच्यामध्ये कलर डिझाईन्स बघायला गेले तर बघा डिझाईन्स वगैरे बघा बघा
हम्म हम्म. खूपच सुंदर कलर डिझाईन याच्यामध्ये बघायला मिळतील. ट्रेंडिंग व्हरायटी आहे, न्यू पॅटर्न आहे. अशा प्रकारच्या न्यू ट्रेंडी ट्रेंडी साड्या खरेदी करण्यासाठी यायचे Dwarkadas Shamkumar Talegaon Dabhade या ब्रांच मध्ये.
पण आपलं एक नंबर ट्रेंड साडी चालू आहे सध्या आता,
हम्म हम्म हम्म.
कॉटन चंदेरी सिल्क मध्ये आहे बघा. हे बघा
खूपच सुंदर, मस्त, एकदम फॅन्सी टचअप आहे या साडीला.
एकदम फॅन्सी आहे आणि बॉर्डर वगैरे आपण दाखवून द्या बघा किती सुंदर आहे,
हम्म हम्म. बॉर्डर खतरनाक बॉर्डर दिलेली आहे याला, बघू शकता.
खतरनाक बॉर्डर दिलेले आहे. जे की आपल्याला मार्केटमध्ये हे आपले कॉटन चंदेरीचे रेट आहे अठराशे ते दोन हजार रुपये, अठराशे सतराशे ते दोन हजार रुपये.
हम्म हम्म हम्म.
आपल्या इथे आपला गौरी गणपती आणि रक्षाबंधनचे स्पेशल ऑफर मध्ये ठेवले नऊशे पन्नास रुपयाला बघा, कॉटन चंदेरीमध्ये सिंगल साडी नऊशे पन्नास रुपयाला भेटणार आहे.
ओके. सिंगल साडी नऊशे पन्नास.
आणि कलर वगैरे पण बघा, याच्यामध्ये कलर वगैरे पण किती सुंदर आहे बघा.
हम्म हम्म. खूप सुंदर कलर आहेत, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. ऑफिस वेअर असेल किंवा पार्टी वेअर असेल, सुंदर व्हरायटी आणि अगदी स्वस्तामध्ये.
हे आपले बेंगलोर सिल्क कांजीवरम मध्ये बघा, बेंगलोर सिल्क मध्ये कांजीवरम सिल्क मध्ये म्हणतो जाते बघा.
हम्म. वाव.
ऑल ओव्हर साडी असं बघा डिझाईन्स मध्ये येणार आहे बघा,
हम्म हम्म हम्म. फारच सुंदर इथे बघू शकताय, भरजरी पदर दिलेला आहे.
पूर्ण भरगतचे पदर आणि ऑल ओव्हर असं डिझाईन्स येणार आहे नथीची. आणि याच्यामध्ये आपले मिक्स मध्ये डिझाईन आलेली आहे, जवळपासून चारशे पाचशे पीस आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म. हो.
तुम्हाला जेवढे लवकर आले की तेवढे तुम्हाला ही साडी भेटून जाणार आहे कांजीवरम बेंगलोर सिल्क मध्ये सॉफ्ट मध्ये, जे की आपल्याला आता मार्केटला किंमत येते साडेतीन चार हजार रुपये.
हम्म. हम्म हम्म. ओके.
आणि आपल्याला इथे मात्र Dwarkadas Shamkumar तळेगाव दाभाडे आणि चिंचवडची शाखामध्ये दोन्ही शाखामध्ये आपले मात्र आणि मात्र ऑफर मध्ये ठेवले तेराशे नव्वद रुपयाला किमतीला तुम्हाला साडी, अर्ध्यापेक्षा कमी किमतीची साडी.
अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये.
आणि साडीचे तुम्ही बघा बघू शकते साडीचे डिझाईन्स वगैरे, हे बघा
हम्म हम्म. हो, खूपच सुंदर अशी ही साडीची व्हरायटी आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. प्युअर सिल्क साडीचा फील येतो या साडीला बघितल्याच्या नंतर. आणि सध्या तुमच्यासाठी खूपच फायद्याची डील घेऊन आलेली आहे Dwarkadas Shamkumar दाभाडे तळेगाव दा हा.
तळेगाव दाभाडेमध्ये. आणि याच्यामध्ये बघा कलर डिझाईन्स मध्ये बघा कलर डिझाईन्स आपण बघू शकतो जे की तुमच्या समोर आहे बघा, पंधरा ते वीस कलर डिझाईन्स वगैरे भेटणार आहे.
हम्म हम्म.
जे की आपण हे आता कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिले, याच्यामध्ये बघा ही सेल्फ मध्ये पण बघू एखादी उघडून बघा साडी, हे पण म्हणजे एकदम खूप म्हणजे खूप हँडलूमची साडी सारखं वाटतं बघा, हे बघा
हम्म हम्म. हो, हँडलूम साड्यांचं कसं जसं कलेक्शन असतं.
तसं हिशोबाने मात्र तेराशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे कांजीवरमची बेंगलोर सिल्कची, एकदम सॉफ्ट स्मूथ मध्ये बघा,
हो. हम्म. आणि डिझाईन पण अशा वेगळ्या दिलेल्या आहेत. नथीच्या बुट्ट्या आहेत पण त्याला नथ आणि मोराचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. असं कलेक्शन, अशा डिझाईन, सिंगल सिंगल पीस आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर व्हरायटी आहे.
जे की हा
फक्त पाचशे पीस आहेत. जेवढ्या लवकर याल तेवढ्या लवकर तुम्हाला ह्या पीस खरेदी करता येणार आहेत. आउट ऑफ स्टॉक झाल्याच्या नंतर स्टॉक यायला आणखी वेळ लागेल. सो लवकरात लवकर या आणि खरेदीचा आनंद घ्या.
हा तळेगाव दाभाडे आणि आपले चिंचवडची शाखामध्ये जिथे तुम्हाला जवळ पडणार तिथे तुम्हाला हे आयटम भेटून.
हम्म.
मुनियार पैठणीमध्ये सर्वात एक नंबर पैठणी जाते आपल्याला मुनियार पैठणी. काय काय लोक कसं आहे असं वाटतं रेग्युलर पैठणी सोडून काहीतरी वेगळं घेऊ.
हम्म हम्म. हो.
मुनियार पैठणीमध्ये अगदी एकदम सॉफ्ट कापडमध्ये आणि मीनाकारी पल्लूमध्ये बघा, जे की मार्केटला किंमत त्याची साडेतीन चार हजार रुपये किमती आहे साडीची.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आपल्याला इथे आता गौरी गणपती स्पेशल ऑफर आणि रक्षाबंधनचा स्पेशल ऑफर ठेवले, त्याच्यामध्ये तुम्हाला ही साडी ऑफर मध्ये मात्र चौदाशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. अच्छा, याच्यामध्ये कलर बघायला गेले तरी आपल्याला दहा ते बारा कलर मेन मेन जे चालते ते आपल्याला कलर भेटणार आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जरी आपल्याला जरी मुनियार डिझाईन्स काही नाही आवडत तरी अशी बुट्टीची डिझाईन्स पण भेटून जाणार तुम्हाला बघा.
वाव, मस्तच, फार सुंदर.
बघा मात्र चौदाशे पन्नास रुपयाला तुम्हाला चार हजारची साडी किमतीचे तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये आपले भेटणार आहे. आणि ही सेम ऑफर आपल्याला चिंचवडची ब्रांच मध्ये पण ऑफर चालू आहे रक्षाबंधन गौरी गणपती, तिथे पण भेटून जाणार तुम्हाला.
हम्म. खूप सुंदर साड्यांच्या व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकताय. ऑल ओव्हर मुनिया बुट्ट्या दिलेल्या आहेत, अशा रुद्राक्ष बुट्ट्या दिलेल्या आहेत. कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि साडी खरेदीचा मनमुराद आनंद घ्या.
आणि साडी बघा, बघू शकते साडी एकदम पूर्ण एकदम स्मूथ स्मूथ मध्ये आहे आणि हे मुनियारची डिझाईन्स आहे बघा.
चापून चोपून बसते, सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे.
आणि जेवढे लवकर आले तेवढे तुमचे फायदा होऊन जाणार आणि जेवढे कलेक्शन तुम्हाला बघायला जास्त भेटणार आहे. बघा हे पण बघा इरकल गडवाल मध्ये, जे की मार्केटला ह्याची पण खूप सारे म्हणजे ट्रेंड चालू आहे.
हम्म हम्म हम्म. हा.
बघा इरकल गडवाल मध्ये आहे, जे की मार्केटला ह्याची किंमत आहे साडेतीन चार हजार रुपये किमतीनं. आणि ह्याच्यामध्ये हे चेक्स वाली आणि लाइनिंग वाले प्लेन वाली दोन्ही इरकल आपल्याकडे अवेलेबल झाली आहे तळेगाव दाभाडीच्या ब्रांचमध्ये आणि चिंचवडच्या शाखामध्ये.
हम्म हम्म. ओके. हम्म.
मार्केटला किंमत आहे साडेतीन हजार रुपये. आपल्याला इथे रक्षाबंधनच्या ऑफरमध्ये आणि गौरी गणपती ऑफरमध्ये मात्र सोळाशे नव्वद किमतीला तुम्हाला ही इरकल साडी भेटणार बघा.
सोळाशे नव्वद ला.
हा आणि ह्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण बघू शकता, प्लेन आणि चेक्स मध्ये दोन्ही साडी दोन्ही मध्ये आपल्याला कलर भेटून जाणार बघा.
हे फार सुंदर एकदम ट्रेडिशनल असा साडीचा पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं याला कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. युनिक डिझाईन्स पण याच्यामध्ये पॅटर्न पण तुम्ही बघू शकताय, colour pattern, design pattern. So अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर यायचंय Dwarkadas Shamkumar तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये.
किंमत मात्र सोळाशे नव्वद रुपयाला. हे बघा हे आपले बेंगलोर पैठणीमध्ये जरा आपण आपण अगोदरचे हेवी रेंजच्या साड्या पाहिले, कमी रेंजचे पाहिजे, आता त्याच्यामध्ये हेवी रेंजच्या साड्या बघणार आहे, जे की आपले डान्सिंग मोर पैठणीमध्ये आहे बघा.
हम्म हम्म. अच्छा, डान्सिंग मोर.
डान्सिंग मोर पैठणी बघा.
वाव, खूप सुंदर.
बघा साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा आणि ओलवर असं मीनाकारी डिझाईन्स बघा.
हम्म हम्म.
मार्केटला हे साडीची किंमत तुम्ही कुठल्याही दुकानात स्क्रीनशॉट काढा आणि घेऊन जावा आणि फोटो दाखव, तुम्हाला साडेपाच हजारच्या खाली तुम्हाला ही साडी भेटणार नाही.
हम्म हम्म.
आणि आपल्या इथे तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये आणि चिंचवडची ब्रांच मध्ये दोन्ही ब्रांच मध्ये तुम्हाला मात्र ही साडी तुम्हाला पंचवीसशे नव्वद रुपयाला किमतीला बघायला भेटणार आहे, मात्र पंचवीसशे नव्वद रुपयाला डान्सिंग मोर.
हो.
आणि बघा आपण दोन साड्या ओपन करून बघू आणि कलर रेंज बघा, जवळपासून मिक्स डिझाईन मध्ये येणार बघा.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
बघा वेगळे वेगळे डिझाईन्स येणार बघा.
ओके, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स आणि अतिशय सुंदर पॅटर्न.
बघा धरले धरले कलर
चार साडेचार हजार किमतीच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहेत.
धरले
एक मीटर पेक्षा जास्ती मोठा ब्लाऊज दिलेला आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन, ओरिजिनलचा फील येतो साडीला बघितल्याच्या नंतर.
बघा.
एकदम अशा सिल्की सिल्की साड्या आहेत आणि का
मार्केटला किंमत आहे साडेपाच हजार रुपये. आपल्या इथे रक्षाबंधनला आणि गौरी गणपता गण गौरी गणपतीला स्पेशल ऑफर ठेवले, त्याच्यामध्ये तुम्हाला मात्र ही साडी तुम्हाला खोलून बघितले दाखवले तुम्हाला साडी पंचवीसशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे.
हम्म हम्म.
डान्सिंग मोर पैठणी मधून ओळखून जाते
आणि ही ऑफर तुम्हाला चिंचवड ब्रांच आणि द्वारकादासच्या तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये पाहायला मिळणार आहे. सो या संधीचा नक्की फायदा घ्या आणि लवकरात लवकर साड्या खरेदीसाठी या ठिकाणी नक्की भेट द्या. पंचवीसशे नव्वद.
पंचवीसशे नव्वद रुपयाला.